जायला निघालो आणि टायरच्या हवा निघाले, याला बाहेरच टेकला. बस आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. खूप दिवसांनी नवीन व्हिडिओ आता आपण बनवत आहोत. नवीन ट्रिप आहे म्हणून बरेच दिवसांनी ट्रिप झाली नाही, ती आता नवीन ट्रिप चालू करतात. आपण जाणार आहोत आज आपण केरळला आणि कुठल्या ट्रेनने जाणार, कुठून जाणार हे तुम्हाला पुढे बघायलाच मिळेल. ही संपूर्ण ट्रिप आणि ही सिरीज ही म्हणजे आज आपण familytrip आहे, बाईक ट्रिप नाही आहे. आपल्या बॅगा पण रेडी आहेत. तर चला मग प्रवासाला सुरू करूया. परमेश्वरला पहिले धन्यवाद देऊया आणि निघूया. जायला निघालो आणि टायरच्या हवा निघाले. टायर पुरं बसलं रे आपला.
यो जास्ती बसलाय मग
सकाळी सकाळी पनवती लागली.
यावं
बस बंद कर, बंद कर, बंद कर. कोणीतरी हवा काढले रे. चारी टायर कसे पंक्चर होतील?
त्याच्यावरची कमी आहे.
तवाची पण कमी आहे.
हो.
चलो आई शाबास, बैठो, चलो चला चला. तर आपण आता लेट झालं. किती वाजले ब्रँडन? 7:30 झाले ना, अर्धा तास गेला टायरला हवा टाकीदा. हा, कोणी हवा काढली? हवा काढणाऱ्याला शोधायला लागेल.
मित्रांनो
हे आमचं नवाचं विकेट उडलंय. उलट्या केल्या जायला उलट्या. हा,
लिंबू का लिंबू का लिंबू लिंबू.
kerala कसं पोहोचवता? लिंबू खाऊ लागले, खपला. अरे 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 अरे, हो गया कल्याण. हे आपले हल्दीरामची train. अरे वा,
वजन
अख्खा रेल्वेचा डबा ओरिजिनल डबा आहे तो ना, मस्त बनविला आहे, एक नंबर बनविला आहे.
मग
रेस्टॉरंट आहे हे. समोसे घे आपल्याला. समोसा मस्त आहे.
हा मस्त आहे, मित्रांनो पसंत आहे.
पोचल्या पोचल्या पहिले नोहाचं पोट खाली झालेलं आहे आणि ते काय केलं, समोसा खाला. हा नोहन, लोकमान्य टिळक टर्मिनल्स. आणि सकाळच्या वाजल्यात 9:15ला आम्ही पोचल्यात ना. अजून टाईम आहे, खूप टाईम आहे. 11:40ची train आहे.
आपले 16345 नेत्रावती. एक नंबरला ना, एक नंबरला. चलो एक नंबर पे जाएंगे, एक नंबर पे जाएंगे अभी. एक नंबरला train लागेल. चला जायला जोर राहिलं. हा मॅडम तुला बी यायला?
येस.
हा
चला चला चला.
चला जोरान चला. दरवाजा बंद आहे. अरे ये ट्रक कोणचा आहे? सुपर ट्रक आहे ना, बॅटरीवाला आहे, बॅटरीवाला. आलेलो आहो. ते स्लाइड करायला लागेल, स्लाइड. कॉन जा मध्ये जा. रीडिंग लाईट, चार्जिंग लाईट्स, ये बॉटल होल्डर आहे आपल्याला आयला. या पण चार्जिंग रीडिंग लाईट आहे, मिरर आहे, ब्लँकेट्स, ब्लँकेट सगळं आहे. जेल में डाला है, याला बाहेरच टेकला. ये वॉशिंग, हँड वॉश, वॉशरूम कसे आहेत? एक इंडियन वॉशरूम आणि या साईडला वेस्टर्न. बरं आहे, ठीक आहे. ॲव्हेंजर झाली. हा पार्सल. Bye bye Zayan, Adam. Train चालू झाली, train चल रहा है. बाय ब्रँडन, वेल्या, जायन, बाय. चिपळूण स्टेशनला पोहोचलेलो आहोत आपण आता. अर्धा तास train लेट आहे आपली. आणि हे पाणीवाले खाऊवाले दिसत आहेत.
आणि आपली ज्युनियर कंपनी लुडो गेममध्ये व्यस्त आहे.
दिमाग खतम.
नाही, दिमाग लावा दिमाग.
टाइमपाससाठी लुडो गेमचं एन्जॉय करत आहेत.
संगमेश्वरला पोहोचलेलो आहोत.
ना. कोकण कन्या सुपरफास्ट एक्सप्रेस. एक एक जण बघा, ते बघ टनल बघ, गाडी टनलमध्ये फेकले ना, अख्खी टनलमध्ये. ये बघ बघ, गाडी बघ टनलमध्ये फेकली ती बघ. जायला टनलमध्ये एक बारका टनल आहे, हे बघ अख्खा टनल. हे आपला राहिला Ratnagiri. Good morning, good morning जाईल. सुबह हो गई मामू, उठ. नोहा काय नोहा? ओय नोहा, ओय नोहा निजलाय रे. मस्त तर बारिश झाली ते बघ, बारिश एक नंबर. हा
काय
ना आ बाबा बाबा बाई, 12-12 तास निसतं तुम्ही. हा ट्रॅक आयला रे आपला, दिसते काहीतरी. कोणतं तरी स्टेशन आयला, मंगळूर यायला वाटते. हा मंगळूर यायला ना. आ आवले आता. गुड मॉर्निंग सगळ्यांना, गुड मॉर्निंग. व्हिडिओमध्ये गाडी झाली लेट, गोव्याला पोचलेली गाडी 3 घंटा लेट आणि आता मँगलोरला 4 घंटा लेट. मंगळूर जंक्शनला पोचलेली गाडी, मंगळूर जंक्शन.
मालगाडी पण चांगली आहे. फुलाची डब्बी ना.
मम्मी काय आपली
सॉरी, इंजिनियर.
ये इंजिनियर ये सामान किती येईल गाडी ती. आता त्याचं अनलोडिंग केलं नाही ते लोडिंग करायला दिलं इंजिनला विधान.
त्यांची बिर्याणी आहे.
हा ना, ये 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 सगळं पाणी भरासाठी आहे. मस्त बारिश होते ना याला, बारिश वाटते याला जायन. चल त्यावर्षी यावेळी काहीतरी मिळेल ते खावायला बघूया. ही गाडी लेट ना होय रे, पण आता लेट कशी झाली काय माहिती, जाम लेट झाली गाडी. जवळजवळ आयला बँगलोरला 4 घंटा लेट, मडगावला 3 घंटा लेट,
वंदे भारतची होते.
वंदे भारतसाठी लेट होते गाडी सगळ्या. हा बरोबर बोलतात.
पाचशे पाचशे
हा एक बघितले ना आपण. हो हो एकदा देवा. पाणी सगळं वेस्ट चाललंय, waste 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 waste. तो जनरेटरचा आहे, लास्टवाला जनरेटर आहे ना. ट्रेननी पाणी भरलेलं आहे वाटते. आता ही कोणती train आहे?
चलो मिलते हैं. आपले सहप्रवासी तलशिरीपर्यंतच होते, ते आता उतरलेत. आपला डेस्टिनेशन अजून पुढे आहे, आपण प्रवास कंटिन्यू करणार. चलो मिलते हैं. दुपारच्या जेवणाला आपल्याकडे कोलबीचं लोणचं, चपाती, रोटी आहे आणि झायन आणि नोहा जेवत आहेत.
अलिवा ना, अलिवा अलिवा.
हलवा, स्प्राईट, हलवा कोणचा आहे? राईस हलवा ना? राईस. ओके गाईज, आम्ही पोहोचलो डिवाइन नगरला. खूप train लेट झाली, जवळजवळ 4 तास. आणि आम्ही सुखरूप पोहोचलेलो सगळेजण. झायन, इथे मोसम चांगला झालेला आहे, पाऊस पडत आहे. We hope you like the video. Please subscribe, do subscribe आणि चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा. बाय बाय, उद्या भेटू.